घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्वच ग्राहकांच्या वीज दरामध्ये आगामी 5 वर्षात कपात करण्याचे आदेश देत महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानं वीज ग्राहकांना दिलासा दिलाय. या निकालानुसार राज्यात पहिल्या वर्षी 10% तर पुढे टप्प्याटप्प्यानं 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहेत. यामध्ये सर्वाधिक फायदा हा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांना होणार आहे. राज्यात 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचं प्रमाण हे 70% आहे. त्यांच्यासाठी जुलैपासून 10% इतके सर्वाधिक दर कमी होतील, तर 100 पासून 500 युनिटपर्यंतची वीज वापरणाऱ्या ग्राहकांना 1 जुलैपासून वाढीव दरानं विजेचं बिल भरावं लागणार आहे.
राज्यात खरीप हंगामातील पिकांसाठी राबवण्यात येणारी पीक विमा योजना फक्त दोनच विमा कंपन्यांच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे आणि त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून योजनेच्या अंमलबजावणीमध्ये होत असलेल्या गोंधळ आणि गैरप्रकाराला आळा बसण्याची शक्यता आहे. राज्यभरात पाऊस सक्रिय झालाय, मात्र कुठे मुसळधार तर कुठे रिपरिप अशा पावसामुळे मात्र शेतात कुठे चिखल तर कुठे जमीन कोरडी ठाक पडल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसामुळे पेरण्या रखडल्यात. युपीतल्या आग्रा येथील सिंगणा इथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राअंतर्गत दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र स्थापन करण्याच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. यासाठी बटाटा आणि रताळ्याची उत्पादन क्षमता, प्रक्रिया व्यवस्थापन आणि मूल्यवर्धन सुधारण्यात येणार आहे. शिर्डी येथील साईबाबांच्या दरबारात भक्तांची गर्दी असते. देश विदेशातून दररोज हजारो लोक इथे येतात. साई संस्थेनं आता या भक्तांसाठी एक मोठा निर्णय घेतलाय. साई मंदिरात ब्रेक दर्शन सुरू होत आहे, ज्यामुळे सामान्य दर्शन रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना फायदा होणार आहे. आणीबाणीच्या कालावधीमध्ये लढा देणाऱ्या कारावास भोगलेल्या अकोला जिल्ह्यातील व्यक्तींचा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गौरव करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वारकरी संप्रदायात तुळशीच्या माळेला मोठं महत्त्व आहे. तुळशीच्या माळा बनवण्याचं काम पंढरपुरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विठ्ठलाच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जातो आणि भक्त तुळशीचाच हार विठ्ठलाला अर्पण करत असतात. संत गजानन महाराजांची पालखी धाराशिवच्या उपळा गावात दाखल झाली आहे. यावेळी गावकऱ्यांनी पालखीवर फुलांची उधळण करत गावकऱ्यांनी पालखीचं स्वागत केलं. बीडच्या आष्टी तालुक्यातील गहिनीनाथ गडावरून पंढरपूरकडे दिंडीचं प्रस्थान झालंय. पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी सहभागी झाले. संत वामनभाऊ महाराजांनी 131 वर्षांपूर्वी हा पालखी सोहळा सुरू केला. मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षामार्फत आषाढी वारीतील वारकऱ्यांच्या आरोग्य तपासणीसाठी पुणे शहरात 10 ठिकाणी चरण सेवा शिबिरं आयोजित करण्यात आली. यामध्ये 15,000हून अधिक वारकऱ्यांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्वच ग्राहकांच्या वीजदरात आगामी 5ही वर्षात कपात करण्याचा आदेश देत महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानं वीज ग्राहकांना दिलेला आहे. आणि या निकालानुसार राज्यात पहिल्या वर्षी 10% तर पुढे टप्प्याटप्प्यानं 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर केलेल्या एका पोस्टमध्ये मुख्यमंत्र्यांनी पहिल्या वर्षी 10% आणि टप्प्याटप्प्यानं कपात करत 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार असल्याची माहिती दिली आहे. मालवाहतूकदार आणि प्रवासी वाहनधारकांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास राज्यातील वाहतूकदार बचाव कृती समितीनं 1 जुलैपासून संपाचा इशारा दिलाय. या संपामुळे राज्यातील शालेय बस, कर्मचारी वाहतूक, अत्यावश्यक वाहतूक सेवा आणि राज्यांतर्गत खासगी वाहतूक सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. सीबीएसई 10वीच्या बोर्ड परीक्षा रचनेमध्ये मोठा बदल जाहीर केला आहे. 2026 पासून विद्यार्थ्यांना एकाच शैक्षणिक वर्षात दोनदा परीक्षा देण्याची संधी मिळेल. पहिली परीक्षा सर्व विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य असेल आणि फेब्रुवारीमध्ये घेतली जाईल, तर दुसरी परीक्षा ही मेमध्ये होणारी परीक्षा ऐच्छिक असेल. अंतिम मुदतीनंतर अभियांत्रिकीचे प्रवेश रद्द केल्यास भरण्यात आलेली अनामत रक्कम वगळता उर्वरित रकमेवर पाणी सोडावं लागणार आहे. यासंदर्भातली अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील वैद्यकीय, दंत आणि आयुर्वेदिक महाविद्यालय लवकरच पूर्णपणे डिजिटल होतील. ऑक्टोबर महिन्यात सर्व वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये HMIS म्हणजेच आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणाली लागू केली जाईल. त्यानुसार एका क्लिकवर रुग्णाचा इतिहास मिळणार आहे. मुंबईमध्ये पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्ष प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. विद्यार्थ्यांना 3 जुलैपर्यंत प्रवेश घेता येणार असून 5 जुलैला गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे, तर 9 जुलैला अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. मुंबई महापालिकेला लोकसेवा आयोगाकडून आणखी 7 सहाय्यक आयुक्त मिळणार आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून यादी जाहीर करण्यात आली.